श्री स्वामी समर्थ यांचे अक्कलकोटवरून आलेल्या वस्त्राचे नागरिकांनी घेतले दर्शन. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सहपरिवार घेतले दर्शन. टाळ, मृदुंग, भजन, कीर्तन आणि स्वामींच्या नामात भक्तगण दंग. मिरजेत काल संध्याकाळी श्री स्वामी समर्थ यांचे अक्कलकोटवरून वस्त्र आले होते. त्या वस्त्राचे दर्शन घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ भक्तांकडून मिरज पाटील गल्ली, कोरे तालीम, उदगाव वेस या ठिकाणी भक्तीचा सागर आणि कार्यक्रम करण्यात आला होता. यामध्ये शैलीच्या शैलजा भाभी पाटील, आमदार इद्रिस नायकवडी यांनी देखील स्वामींच्या वस्त्राचे दर्शन घेतले. तसेच प्रभाग वीसमधील कार्यसम्राट माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी आपल्या सहपरिवारासह स्वामीच्या वस्त्राचे दर्शन घेऊन योगेंद्र थोरात यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच यावेळी योगेंद्र थोरात म्हणाले की लाडक्या बहिणीसाठी तुळजापूर, अक्कलकोट तसेच अन्य देवदर्शनाची व्यवस्था केली असून लवकरच या भागातील महिलांना देखील देवदर्शन होईल. यावेळी टाळ, मृदुंग, भजन, कीर्तन आणि स्वामींच्या नामामध्ये भक्तगण दंग झाले होते. श्री स्वामी समर्थ यांचा महिमा खूप मोठा असल्याने यावेळी हजारो भाविकांनी वस्त्राचे दर्शन घेत स्वामी समर्थाच्या नामात तल्लीन झाले होते. तरी या कार्यक्रमाचे संयोजन रामलिंग पाटील, अक्कलकोट महाराज, इंगळे काका, पैलवान मलगोंडा पाटील, पैलवान महादेव पाटील, पैलवान युवराज पाटील, पैलवान सनी पाटील, सुभाष पाटील, संजय पाटील, चंद्रकांत पाटील, अप्पी पाटील यांच्यासह भागातील नागरिकांनी केले होते.
ही गोष्ट चालू पण केलेली आहे, पण मध्ये पावसामुळे थोडं त्याच्यात खंड पडलेला आहे की आपल्या प्रभागातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण तुळजापूर, अक्कलकोट आणि त्या भागातील सर्वच देवदर्शनाची व्यवस्था आपण फ्रीमध्ये केलेली आहे. लवकरच आपल्या भागात पण ती फ्रीमधली लाडक्या बहिणींसाठी योजना चालू होईल. मी अनिता वहिनींना पण सांगू इच्छितोय, आडगे वहिनी, तुम्ही आणि आपले वस्ताद आहेत, आपलं तालीम आहे, आपलं मंडळ आहे, तिथं आपण जर संपर्क साधला तर आपल्याला त्या मोफत देवदर्शनाचा आपल्याला लाभ घेता येईल आणि सर्वांनी घ्यावा ही माझी विनंती.